वृत्तीने केली गेली. काहींनी भगवान शंकराची उपासना उग्र वृत्तीने केलेली आहे, भयंकर वृत्तीने केलेली आहे. एक उदाहरण सांगतो, रावण. रावण हे उपासक आहे की नाही? शंकराचा भक्त आहे. शिवमहिमा आपलं शिवतांडव स्तोत्र मी सुरुवातीला नमनासाठी जे म्हटलं ते कोणी लिहिलंय? रावणानंच लिहिलेलं आहे शिवतांडव स्तोत्र. शंकराचा उपासक आहे. शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यानं उग्र वृत्तीने शंकराचं पूजन केलं. एक एक मस्तकच काढायचं महाराज आणि मुखकमल अर्पण करायचं. कुणाला? महादेवाला. कुणी? रावणाने. कमळ पुष्प नाही, हे मुखकमळ. रावण म्हटला देवाला, महादेवा जर प्रसन्न झाले नाही, प्रकट झाले नाही, मला आशीर्वाद दिला नाही तर माझे सगळे मस्तक छाटून समोर मी टाकीन म्हटले. आणि एक एक मस्तक छाटलं आणि भगवान शंकराला अर्पण केलं. 9 मस्तक छाटले, 10व्या वेळेला मस्तक जेव्हा छाटणार शंकराला त्या ठिकाणी प्रसन्न व्हावं लागलं, प्रकट झाले. रावणानं जी पूजा केली ही उग्र वृत्तीनं पूजा आहे. काहींनी कपट वृत्तीनं पूजा केली, शंकर प्रसन्नच होतात. भस्मासुराने, असुर होता ना तो, कपट वृत्तीनेच पूजन केलं शंकरच आणि वर मागून घेतला, ज्याच्या मस्तकावर हात ठेवेल त्याचं भस्म झालं पाहिजे. मागून घेतला वर, प्रसन्न केलं, भोळं दैवत भगवान शंकर, देऊन टाकला वर. सगळ्यांना कथा माहिती आहे. शेवटी भस्मासुरच हात ठेवायला लागला शंकराच्या डोक्यावर. पुढं पळाले, महाविष्णूंना मोहिनी अवतार घेऊन त्या ठिकाणी वाचवावं लागलं. सगळ्यांना माहिती आहे, कपटी आहे भस्मासूर, कृतघ्न आहे. पण अशाही असुराकडं पाहताना भगवान शंकर विचार करत नाहीत, आशीर्वाद देऊन टाकतात, वर देऊन टाकतात. कपट वृत्तीनं केलेलं पूजन तरी परमात्मा प्रसन्नच आहेत. अजून ऐका, इच्छा वृत्तीनं पूजन केलं काहींनी. कोणत्या वृत्तीने? इच्छा वृत्तीने, म्हणजे अंतःकरणात काही कामना इच्छा धारण केले आणि मग पूजा केली. उदाहरण सांगतो ऐका. विठ्ठल विठ्ठल. एक ऋषीपुत्र होता, त्याचं नाव होतं उपमन्यू. गरीब होता आणि अरण्यामध्ये ऋषीमुनी राहायचे त्या काळामध्ये. आई वडील गरीब होते, म्हणून त्याची आई काय करायची, त्याला पिठामध्ये पाणी कालवून दूध म्हणून पाजायची. कुणाला? उपमन्यूला. एक दिवस उपमन्यू मित्रांसोबत खेळता खेळता मित्राच्या घरी गेला. त्याचे वडील ऋषीच होते, पण एका राजाच्या दरबारामध्ये ते पुरोहित असल्यामुळं श्रीमंत होता. आणि त्याच्या घरी मित्राच्या आईनं त्याला दूध पाजलं. ते म्हटलं, हे काय दूध? आमच्या घरचं दूध असं नसतंय म्हटलं, गोड लागत नाही, हे गोड लागायला.
हे खरंच दूध आहे का? घरच्यांनी सांगितलं मित्राच्या, ते म्हटले हे ओरिजिनल दूध आहे, म्हटले खरं दूध काय हेच आहे. मग घरी गेला आणि म्हटलं आई मला दूध दे. आईनं पिठात पाणी कालवलं आणि दिलं. हे असलं दूध चालत नाही म्हणलं, ओरिजिनल दूध पाहिजे मला. आता कुठून देणार बाळा, आपण गरीब आहे, आपल्याकडं गाय नाही, पैसे नाहीत दूध विकत आणायला, देऊ शकत नाही मी तुला दूध. आणि मग तो उपमन्यू म्हणायला लागला, नाही पण मला दूध पाहिजेच पाहिजेच, बालहट्ट. आई राग राग म्हटली, जा मग तपश्चर्या कर, शंकराला प्रसन्न करून घे आणि माग दूध काय मागायचंय ते देईल देव. काय करू म्हटला, वनात जावं लागेल, तपश्चर्या करावं लागेल. निघाला मारा वनामध्ये, अरण्यामध्ये निघाला आणि अरण्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन भगवान शंकराची उपासना सुरू केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशी उपासना, नामस्मरण भगवान शंकराचं सुरू केलं. श्रीमद भागवतामध्ये ही कथा थोडी वेगळी आलेली आहे. भगवान शंकर प्रसन्न होत असताना अगोदर इंद्राच्या रूपात उपमन्यूच्या समोर आले. विठ्ठल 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 विठ्ठल. हा, भगवान शंकरांनी बैलाला ऐरावत केलं, हातामध्ये त्रिशूळ होतं त्याला वज्र बनवलं, स्वतः इंद्राचं रूप घेतलं आणि उपमन्यूच्या समोर प्रकट झाले. डोळे उघड उपमन्यू, मी आलोय. बघितलं इंद्र आहे समोर. उपमन्यू म्हटलं तुला कोण बोलवलं होतं? मी शंकराची वाट बघतोय, महादेवाची वाट बघतोय. भगवान शंकराने इंद्राच्या रूपामध्ये उपमन्यूची थोडी परीक्षा बघितली, त्याची निष्ठा बघितली कशी आहे ते. <clears throat> आणि त्या ठिकाणी इंद्राच्या रूपात महादेव म्हणायला लागले, उपमन्यू <clears throat> तुला त्रैलोक्याचं राज्य देतो, चल माझ्या बरोबर. उपमन्यूने सांगितलं, भागवतामध्ये श्लोक आलाय, अपिकीटः पतंगो वा भवेयं शंकराज्ञया नत्विंद्राहं त्वया दत्तं त्रैलोक्यम अपि कामये. भगवान शंकराची जर आज्ञा असेल आणि त्यांची इच्छा पूर्ण होत असेल आणि ते माझ्यावर प्रसन्न होत असतील तर मी एखादा कीटक व्हायला तयार आहे, जीव जंतू व्हायला तयार आहे, पण इंद्रा तू दिलेलं त्रैलोक्याचं राज्य मला नको आहे. विठ्ठल विठ्ठल.
हो, ऐका, भगवंताला मूळ रूपात यावं लागलं. भगवान शंकर प्रकट झालेले आहेत. माग म्हटले, बाळ काय मागायचंय ते. भगवंताचं दर्शन झाल्यामुळं उपमन्यूने मागितलं, देवा तुमची अविचल भक्ती मला द्या, दुसरं काही नको असं म्हटले. देवाला माहिती होतं हा कशासाठी आला होता, माहिती होतं. ज्ञानोबाराय वर्णन करतात, मागा दूध दे म्हणितले यासाठी, अवघिया क्षीराब्धीची करुणी वाटी, उपमन्यू पुढे धुर्जटी ठेविली जैसी. महाराज क्षीर सागरच संपूर्ण.
क्षीरसागर उपमा.